पण परवा राज ठाकरे बोलताना असं म्हणाले की लाडकी बहीण, लाडका भाऊ याच्यावर करोडो रुपये खर्च करण्यापेक्षा सरकारला कोणी फुकट मागितलेलं नाही, लोकांना काम पाहिजे, काम द्या, त्याचा मोबदला द्या त्यांना. तर असं फुकट वाटून पन्नास पन्नास हजार कोटीचा बोजा सरकारच्या बजेटवर आणणं, त्याच्यापेक्षा जर ते रोजगाराची निर्मिती केली, रोजगार दिला लोकांना, तर ते जास्त चांगलं असं तुम्हाला व्यक्तिगत वाटत नाही का?
असं आहे की अर्थशास्त्रामध्ये वेगवेगळी तत्व आहेत आणि त्यातलं एक तत्व असं आहे की ज्यावेळी आपण एखाद्या समाज घटकाला अधिकारिता देता त्यातनं एक प्रकारे आर्थिक केंद्रस्थानी येण्याचा मार्ग त्यांचा सुरू होतो आणि त्याचं जे स्पेंडिंग होतं त्याच्यामुळे परिवर्तन देखील होतं आणि अर्थव्यवस्थेला चालना देखील मिळते. आता उदाहरणादाखल आपण पंधराशे रुपये समजा महिलांना दिले तर महिला ते पंधराशे रुपये बाजारात खर्च करणार आहेत. पंधराशे रुपये त्या काही साठवून बँकेत फिक्स डिपॉझिट तर ठेवणार नाहीत. तर त्याच्यातनं मार्केटमध्ये देखील आता जसं काल परवा मी लोकमतमध्येच वाचत होतो की गेल्या तीन महिन्यांमध्ये गाड्यांचे सेल्स पंचेचाळीस टक्क्यांनी वाढले आहेत, टू व्हीलरचे सेल्स देखील वाढलेले आहेत. आता टू व्हीलरचे सेल्स कधी वाढतात? ज्यावेळेस कोणाच्या तरी खिशात पैसा येतो त्यावेळेस ते वाढतात. त्याच्यामुळे अर्थव्यवस्थेला एक चालना मिळणं हा देखील एक महत्त्वाचा भाग असतो. बघा, शेवटी we have to strike balance. म्हणजे अगदी फक्त आपण सगळा पैसा हा इन्फ्रास्ट्रक्चर गुंतवणुकीवर लावायचा किंवा सगळा पैसा सोशल सेक्टरवरच लावायचा, याच्याऐवजी सायमल्टेनियसली इन्फ्रास्ट्रक्चरची गुंतवणूकही आपण करायची आणि सोशल सेक्टरमध्ये खर्च करायचे, या दृष्टीने काम आम्ही
नाही, पण वर्षातून पन्नास हजार कोटी रुपये देणं आणि आता आणखी आम्ही दीडचे तीन हजार करू असं सांगितलं म्हणजे एक लाख कोटी जर वर्षाला हे बर्डन येणार असेल राज्याच्या तिजोरीवर, तर राज्याची तिजोरी तेवढी सक्षम आहे का? ऑलरेडी आपल्याकडे सहा सात लाख कोटीचं कर्ज आहे आपल्या डोक्यावर.
नाही. मुळात काय आहे की जेव्हा हे द्यायचं आम्ही ठरवलं, जे काही योजना आम्ही आणलेल्या आहेत टप्प्याटप्प्याने आणल्या, काही लोकसभेपूर्वी आणल्या, काही लोकसभेनंतर आणल्या, पण हे ऑफ बजेट घोषणा नाही केली. जेवढ्या घोषणा केल्या आहेत ह्या बजेटमध्ये केलेल्या घोषणा आहेत. त्यामुळे याला निधी कसा उभारला जाईल, त्याला किती निधी लागेल, तो कुठनं निधी येईल, अशी सगळी मांडणी करून ते बजेट आपण मांडलेलं आहे. म्हणून मला असं वाटतं की कुठल्याच बजेटमध्ये म्हणजे असं समजा ही योजना नाही केली तर बजेटमध्ये ओढताण होत नाही का? होते, थोडं ओढाताण होतच असते. कारण आपण डेव्हलपिंग इकॉनॉमी आहोत, आपण एक विकसनशील अर्थव्यवस्था आहोत. विकसनशील अर्थव्यवस्थेमध्ये आपल्याकडे खूप शिल्लक पैसे आहेत वाटायला अशी परिस्थिती नसते, आपल्याला ॲडजस्टमेंट्स करावे लागतात, ते योग्य प्रकारे आपण केलेले आहेत. त्यामुळे मला असं वाटतं या योजना आपल्याला चालवता येतील, काही अडचण येणार नाही.